चेंबर कोसळले, ग्राहक थेट खड्ड्यात. चंद्रपूर महापालिकेचा भ्रष्टाचार नागरिकांच्या जीवावर. चंद्रपूर महानगरपालिकेच्या भ्रष्टाचाराचा आणि निकृष्ट दर्जाच्या कामाचा फटका आता थेट नागरिकांच्या जीवावर बेतू लागला आहे. जनता कॉलेज चौकातील सेव्हन स्टार बेकरीसमोर महापालिकेने नुकतेच नालीवर चेंबर बांधले होते. परंतु हे बांधकाम इतक्या हलक्या दर्जाचे झाले की ते चेंबर कालच कोसळले आणि त्यावरून जाणारा एक ग्राहक थेट खड्ड्यात कोसळला. या घटनेचा सीसीटीव्ही व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल झाला असून नागरिकांमध्ये प्रचंड संताप व्यक्त होत आहे. या प्रकारावर चंद्रपूर शहर जिल्हा काँग्रेस कमिटीचे जिल्हाध्यक्ष रितेश रामू तिवारी यांनी फेसबुक पोस्टद्वारे महापालिकेवर तीव्र नाराजी व्यक्त केली. ते म्हणाले की ही घटना म्हणजे महापालिकेच्या लाचखोरी, कमिशनखोरी आणि भ्रष्ट कारभाराची थेट साक्ष आहे. करदात्यांचे पैसे उधळून असे कागदी बांधकाम केले जात आहे आणि नागरिकांच्या सुरक्षेशी उघडपणे खेळ चालू आहे. चंद्रपूर महापालिकेच्या भ्रष्ट अधिकाऱ्यांना आणि ठेकेदारांना आता अजून कोणता पुरावा दाखवावा लागणार आहे, असा सवाल त्यांनी उपस्थित केला. नागरिकांच्या सुरक्षेची पर्वा न करता फक्त भ्रष्टाचाराच्या नादात सार्वजनिक बांधकामे उभी करणाऱ्या महापालिकेवर आता कारवाईची मागणी होत आहे.
क्या आप भी चाहते हैं जटिल रोगों पर विशेष रूप से आयुर्वेदिक उपचार? तो मिलिए सतहत्तर वर्षों से आयुर्वेद सेवा में लगी हुई शिवशंकर आयुर्वेदिक एजेंसी। अनुभवी वैद्य डॉक्टर, सभी प्रसिद्ध कंपनियों की दवाइयाँ और सभी प्रकार की जड़ी बूटियों और रोग प्रतिकारक शक्ति बढ़ाने के लिए कई प्रकार की दवाइयाँ प्राप्त करने का एकमात्र विश्वसनीय स्थान। हमारे यहाँ सभी प्रतिष्ठित कंपनियों की दवाइयाँ उपलब्ध है। समय सुबह दस बजे से रात नौ बजे तक। तो फिर इंतजार किस बात का? महाजन मार्केट के पास, टेम्पल बाजार रोड, सीताबर्डी, नागपुर। Eight six zero five two four five zero eight zero nine double one two zero seven nine triple zero.